शिरोळ येथील पीएम श्री छत्रपती विद्यामंदिर क्रमांक तीन शिरोळ या शाळेत पीएमसी अंतर्गत दुसरे आरोग्य शिबिर संपन्न झालं. ग्रामीण रुग्णालय नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्य चिकित्सालय, छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय कोल्हापूर यांच्या माध्यमातून पीएमसी अंतर्गत निवड झालेल्या पीएम श्री छत्रपती विद्यामंदिर क्रमांक तीन शिरोळ येथील शाळेत एकशे शहात्तर विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिरातील सर्व प्रमुख डॉक्टरांचे शाळेच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वाद्याच्या गजरात स्वागत करून शिरोळ येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनके व त्यांची संपूर्ण सर्व टीम यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर वर्षा चव्हाण, स्त्रीरोगतज्ञ doctor Avinash Sutar, doctor Sarita Magdum, doctor Manoj Kumar Mohite, doctor Rajshree Magdum, Manisha Patil, औषध निर्माता सारिका कांबळे, औषध निर्माता शिरोळ ग्रामीण रुग्णालय या सर्वांचा शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप कोळी, उपाध्यक्ष स्वाती कोळी, सदस्य शैलजा कुरोचीकर, आरती आर्गे, सखी सावित्री यांच्यासह समिती सदस्य, शिवसेना महिला आघाडी शिरोळ शहर प्रमुख हेमलता जाधव, शिक्षक यशवंत कांबळे, राजेसो अहमद कादरभाई यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संपूर्ण विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून योग्य सल्ला देण्यात आला. विद्यार्थ्यांना आरोग्यविषयीची माहिती देण्यात आली. यावेळी सर्वांचं स्वागत व सूत्रसंचालन जयश्री पेटकर यांनी केलं. आरोग्य शिबिराची प्रस्तावना व आभार शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी गायकवाड यांनी मानले. यावेळी शिक्षिका सौ शशिकला पाटील, सौ सुरेखा येळगुडे, सौ सविता जाधव या उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.